नमस्कार, चला पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे माझ्या पियुष या चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला आज मस्त मटर पनीरची भाजी बनवून दाखवते. इकडे बघा, मी कांदे घेतले, टमाटे घेतले, काजू घेतले थोडे, कोथिंबीर, लसूण आणि हे अद्रक आणि इकडे मटर घेतले, म्हणजे वटाणा, ओले वटाणे ते आणि हे पनीर आहे आणि हा मटर पनीर मसाला घेतला आहे सुहाना. मी आज तुम्हाला पनीरची भाजी बनवून दाखवणार आहे मस्त. मी आता सगळ्यात अगोदर मी हे सगळं भाजून घेते मस्त आणि हे पनीर तळून घेते. मग हे भाजल्यानंतर मी वाटून घेणार, मग तुम्हाला दाखवणार. हे पहा, मी आता पनीर तळून घेते मस्त. पनीर तळून घेते. पनीर तळून झालं की मग कांदे बिंदे टमाटे सगळे भाजून घेणार मस्त. हे पहा, कांदे भाजते मी आता मस्त. कांद्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे लवकर भाजून जातं कांदे. कांदे साईडला करून घ्यायचे, भाजून झाले का साईडला करायचे. लगेच अद्रक टाकायचा, थोडंसं लसूण आणि थोडासा काजू, थोडंसं तेल टाकून आहे ना चांगलं भाजून घ्यायचं मस्त. ते पण साईडला करून द्यायचं आणि लगेच टमाटा पण भाजून घ्यायचा थोडा, थोडीशी कोथिंबीर. हे सगळं भाजून झालं ना मग मिक्सरमध्ये मस्त बारीक करून घ्यायचं वाटण. एवढी भारी लागते ना ही मटर पनीरची भाजी, नक्की करून बघा तुम्ही पण, एकच नंबर लागते माझ्या पद्धतीने. हे बाबा सगळं भाजून झाल्यावर काढून घेतलं ताटामध्ये. पनीर पण तळून झालं आहे आता, थोडंसं एक घाण बाकी आहे. म्हणजे मी एका साईडला पनीर तळत होती आणि एका साईडला कांदे बिंदे सगळं भाजत होती, म्हणजे लवकर होतं ना त्याच्यामुळे. हे बघा, मसाला पण वाटून घेते आता मस्त. मसाला वाटताना पाणी टाकायचं नाही त्याच्यामध्ये, बिगर पाण्याचाच मसाला वाटायचा, तरच ती भाजीला चव येते मस्त. हे बघा, तेच पनीर तळलं ना तेच तेल टाकते मी आता भाजीमध्ये. हे बघा, मसाला पण वाटून झाला मस्त. आता मसाला तेलामध्ये तळून घेईल मस्त, कलसून घ्यायचा. पाणी टाकायचं नाही जास्त, म्हणजे मसाला पहिला चांगला भाजून घ्यायचा, मग त्यानंतर आपले सुके मसाले टाकायचा. हा बा पनीर मसाला आणला होता मी मस्त, सुहाना मटर पनीर मसाला टाकते मी भाजीमध्ये, एकच नंबर लागतो तो. नक्की टाकून बघा तुम्ही तो मसाला, खरंच भाजीला खूप चव येते. त्याच्यानंतर बघा हळद टाकली, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आपलं मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी सोडायचं फक्त गोडभर.
पहिले चांगले मसाला भाजू द्यायचं मस्त तेल सुटेपर्यंत, मग तेव्हाच पाणी टाकायचं थोडं. हे बघा, त्यानंतर मी मटर टाकले ना, हे वटाणे ना तेव्हाच होऊन जातं मस्त तेलामध्ये शिजून जातं मस्त. त्याच्यानंतर पनीर टाकलं आणि आपल्याला जेवढं पाणी लागेल ना तेवढं पाणी सोडायचं. तुम्हाला जसं पातळ पाहिजे भाजी, घट्ट पाहिजे तसं आपल्या प्रमाणे आपल्याला जसं वाटेल तसं सोडायचं पाणी. हे बघा, मी आता जसं पाणी टाकत नाही आहे. आणि ही भाजी ना जेवढी थंडी झाल्यानंतर आहे ना, एवढी थंडी झाल्यानंतर घट्टी होते ही भाजी. आपण त्याच्यामध्ये काजू टाकले ना त्याच्यामुळे अशी घट्टी वाटते ते आपल्याला. आणि त्याच्यानंतर अजून थंडी झाल्यावर जास्त घट्टी होते अजून. हे बघा, वरून मी कस्तुरी मेथी टाकली आणि मीठ टाकलं थोडं आणि मस्त गदक येऊ द्यायचं 5 मिनटं 10 मिनटं. जेवढी भाजीला गदक येतं ना तेवढी भाजी एकदम छान लागते खायला खूपच. नक्की करून बघा तुम्ही अशी भाजी. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढची रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.